गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये आणि या Rohit Patil 9771 YouTube चॅनलवर ते सहर्ष स्वागत आहे. तर चला, आता आपण निघालोय देवदर्शनाला, म्हणजे राजस्थान गुजरात आपली 10 दिवसाची ट्रिप आहे. तर चला, मी सकाळी आता निघालोय घरातून, मस्त फॅमिलीला टाटा बाय बाय करून. आता पहिल्यांदा चाललोय खारबावला. खारबावला आपली सर्व मित्रमंडळी रेडी आहे. सर्वात आधी कॉल मला आलेला जायचा की उठ, आणि सर्वात लेट आता मी त्यांच्याजवळ मीच चाललो आहे. खूप फोनवर फोन आणि शिवाय देतात. तर चला, पहिल्यांदा जाऊ तिकडे आणि मग भेटूया आणि तुम्हाला पण समजेल आपल्या जोडला कोण कोण आहे. आपली 10 दिवसाची ट्रिप आहे. तर चला, बाय बाय. पाहायला विसरू नका, स्किप करू नका. आपले डेली ब्लॉग येत राहतील आता. तर चला, भेटूया तिकडे गेल्यानंतर. Bye bye.
गुजरात राजस्थान.
हा फुटबॉल प्लेअर जसा रे हो, याची निवड होले काय?
हा.
तर चला, जयला पण आपण घेतलेलं आहे. आता पाकटी बाकी बघितलं तर तुम्ही यज्ञेश म्हात्रे.
थांब जरा, बॅग टाकून दे.
अरे तुझी मधीन ठेव ना इथं. हा.
नाही तर आठ बॅगी जिरेतील आपल्या आठच नाही रे.
तर चला, पुढे पण आपली काही मंडळी थांबलेले आहे, त्यांना पण भेटूया आणि तुम्हाला पण भेटवतो.
त्यांचाच फोन आलाय.
गेले आमच्या ना icon player, icon player, man from Gorsai.
गोरसाईचा. धडाकेबाज.
डबा इसरून आले यार सगळा, इसा डबा नको इसरू. हे बघ इकडे छट पूजा.
टाइम जेवायचा आहे ना आता.
येत नाही भाकरी करून घेतल्या.
मेन माणूस आहे ना, मेन ट्रिपचा अध्यक्ष आहे ना. ते तर घरात गेले.
फोन गेले घरा.
ए, तुझं गाडी गाडी खोला बाबा बाबा. मी आता खाली खाली बघीच नाही तुझे पायान पायान तुझे बघीच नाही मी.
या पकड.
नाही, मी दाखवी पण नाही, जाऊन दे आता.
गॉगल दे ना. गॉगल.
सगळ्यांचा काम होला ना. इकडं बघा, माझ्या तीन बॅगा लटकून गेला. ए गणपती इकडे. आपली दुसरी गाडी बनवलेली आहे.
नाही ना, मग काय रे?
आता तो एक आयडिया देऊ का?
तो सांगतो रोहित दंडू.
या आहे ना, या आपले खाली टाकू नाही ना, हे दोन चार बॅगी गेल्या ना बारीक तरी चालतील.
हा. तरी चालते. म्हणजे चावल त्या पडे सीएनजीच्या बाटल्या हम्म.
सिलेंडर आपल्याला मेन पुढे ठेवायला लागेल पण.
ना भया.
भात शिजेल डायरेक्ट.
बाय.
तो काय आयला नाही अजून.
अरे बादशाह जेवणाचा
काय चालू आहे का तुला? थांब जरा.
काम केले उलट त्यांनी.
सगळ्या लेट माणूस आहे का ह्यो? बाबा बघ कसा
नाही, सगळ्यात मोठी बॅग आहे बोल.
ऐ काय
हे टाकशील पटकन.
हे आणखी बॅग आणखी चल.
किरण झाला असला आम्हाला नाही काही जमलं तर आणच किरणचं.
1 2 3 4 5 6 7 8.
ये शॅम्पू लेफ्टी.
तर चला पहिल्यांदा आपल्या कालिका मातेचं दर्शन घेऊ आणि मग प्रवासाला सुरू करू.
दोन्ही लेफ्ट डेंजर आहे, दोन्ही लेफ्ट डेंजर आहे.
ए वाला वाला.
<laughs>
कालिका माते की.
जय
जायचं बरोबर आहे आपल्याला.
जय श्री.
हे ते गाडी थोडं झालं.
ओम नमः शिवाय. चल.
टाटाकर येता आम्ही.
चल हा काकू.
चला.
बाबा. हा, का मग आता जाय.
42 मिनिटं झाली आम्ही खारबावरून निघालोय.
हा.
जस्ट आता कामनला पोचलोय. 15 ते 20 मिनिटाचा रोड. तिथे आता आम्हाला चिंचोटी पोचायला कमीत कमी 1 तास आता लागणारच आहे. 15 मिनिटं तसंच जाणारच आहेत.
एक मिनिट.
पाहू शकता तुम्ही हा रोड अंजूरफाटा चिंचोटी एकदम दुर्लक्ष या रस्त्याकडे केला जातो.
काय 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 सांगते? हॅलो.
मोबाईल पण आलते ओरा. लोक चालला आउट साईडच्या करतील का ना मरतील का. हे बघा रोड बघा तुम्ही, रोड बघा.
काय नाही का?
या इकडं बस पण अटकला ना बघ. काय नाही, सामान्य जनता मरा जगा, तुम्हाला काय करायचा करा. आम्ही येऊ ना लक्झऱ्या गाड्या देऊन एक्सप्रेस हवे.
तो बघा टाकले तो बघ. नाही नाही उचारले.
<laughs> हे बघ जसं अंगोमाशी कसे बँडेज पट्ट्या मारतात तशा रोडाला बँडेज पट्ट्या मारल्या.
नाही नाही बेसले. जो तो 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 बसले बघ, बसले बघ, तो बसले भिंतीवर बघ टायगर.
हे बघ धक्के मरतान बघा.
हा हा.
जाऊन दे, आपलेच जात आणि आपलेच होट.
वेदांत.
बाय बाय, भेटूया एक्सप्रेसला गेल्यानंतर. साहेबांना आले फोन.
मग मग
तर चला मित्रांनो, आता आपण पोहोचलोय चिंचोटीला. तुम्ही पाहू शकता माझ्या बॅक साईडला भजनलाल डेअरी. आपली एक गाडी मागे आहे आणि आपल्या गाडीतली मंडळी गेले लस्सी प्यायला. तर चला मी पण थोडा आपल्या वॉचचा टाईम डेट सेट करत होतो, त्यामुळे मी थोडा गाडीमध्ये बसलो होतो. तर पाहू शकता तुम्ही ही भजनलाल डेअरी.
हे बघ, एकदम फ्रेश, ताजं ताजा हा का, एकदम गरमागरम. मलाही दूध रे ए रताले आपी. तर आता आम्ही थांबलोय पेट्रोल टाकायला. टाकी फुल 40 लिटर. अरे टाकी तरी केवढी मोठी आहे. पहिल्यांदा या एवढा पेट्रोल टाकत घेतले गाडीत.
थांब ना.
अरे बहिणीचा.
अरे मोबाईल नेते.
ये भाई मोबाईल मत लागेगा एक बार गाड़ी फाड़ी
ते पास कर.
आता हवा काढत घेतली, नायट्रोजन हवा भरायची. हा? <laughs> आपली साधा हवा हवा काढून.
मी तेच मामा, तुम्ही मानता चांगले.
बटन.
तर चला मित्रांनो, आता आम्ही थांबलोय मस्त दुपारचं जेवण करायला.
यशला जे पाहिजे.
पहिला गडी गारद. यश यश एक विकेट पडले इकडे बघ. आता आम्ही आहोत नर्मदा नदीमध्ये.
हॅलो.
पाण्यामध्ये. ओम शांती शांती, ओम नमः शिवाय.
हॅलो.
स्पीकर आवाज नाही येणार.
हॅलो.
आता आम्ही आता आली बी ना एम ना डब्ल्यू.
तर मित्रांनो, आता आम्ही समृद्धी महामार्गावरून आता होतो एक्झिट कष्टभजन हनुमान मंदिर या दर्शनासाठी. तर
आता यस.
आता आम्ही थांबलोय, आपली एक गाडी आता येत आहे पाठीमागून, वेट करतो आम्ही. तर चला भेटूया थोड्याच वेळानंतर. जास्त ब्लॉग मोठा नको.
ये मामा तुझे पुढे असे ना गाडी.
एक वासद जाने का है.
मालूम नहीं.
कोया क्या?
वलसाड.
अहमदाबाद नहीं, वासद.
अहमदाबाद के लिए यही रास्ता जाने का. यही, हाँ, यही रास्ता जाने ये एग्जिट करना पड़ेगा अपना.
हाँ, ये एग्जिट है. एग्जिट इधर से ही. इधर टोल नाका है वो एग्जिट. रात्री मागला ते.
तसा ह.
हो ना, रात्री मागला ते बघ काही आहे का नाही.
ए, चला रे.
काय काय?
विजय विजय तू.
आता वाजलेत संध्याकाळचे 7:30.
व्हिडिओ.
<laughs> ते पोलीस हे पकडलेला आम्हाला. तुझे मोबाईल दे, मोबाईल दे. तर या चहा पिवायला आता. नाही चल, तोरा व्हॉइस कॅप्चर नाही करीत तो. तर मित्रांनो, आता झाली माझी गाडी चेंज. आता न्यू मेंबर पाहू शकता तुम्ही.
New journey.
हा मग भाई अध्यक्ष आहे हो, अध्यक्ष, ट्रिपचा अध्यक्ष,
उपाध्यक्ष ते गाडीत बसले.
उपाध्यक्ष ते. तर चला आता भेटूया पुढे गेले. जत्रा भरली रे पाल्ला बघ एवढा मोठा. मस्त वाटते ना.
नाही ना, आता नाही ना गरीब. बघ, आता गरीब आता गरीब बनून राहिला डायरेक्ट.
तर चला मित्रांनो, रात्रीचे वाजले जरा 10:15. आम्ही मस्त जेवण करण्याकरता आता आम्ही स्टॉप घेतलेला आहे.
काचकर खूप.
कचकर खूप
या पहिला दादी आहे तुझ्या ठेव.
मस्त चटणी भाकर पण आहे आपली दुपारची, पनीरची भुर्जी वगैरे आहे. आणि इकडे पण काही थोडासा आहे चायनीज आयटम, तो पण घेऊ.
हे आपला हे मला तुला एक प्लेट दे.
आणि आपला आहे हे भाकरी जाम मंदिर, चपात्या पण आहे ना अजून. तर चला जेवण करू आणि मग पुन्हा एकदा भेटूया डायरेक्ट आता रूमवर गेल्यानंतर. इकडून आम्हाला काहीतरी 15 का 16 किलोमीटर आता फक्त बाकी आहे. 13 किती तास होणार आपल्याला गाडी चालवतो आपण ट्रॅव्हल करतो?
टाईम आम्ही घाला मजू मग तू नव्हता गाडी. हा, मग जास्त आहे आपण, तुला नाही माहिती किती रनिंग लाव.
तू जास्त याच्या होता ना.
बघ तू केवढा टाइम झाली आहे, आम्हाला नाही माहित.
12 तास, 12 तास.
12 तास जास्त होलं, 12, 13, 14, 14 तास झालेले आहेत आम्हाला ट्रॅव्हलमध्ये.
ए,
तर चला पहिल्यांदा करूया जेवण आणि पुन्हा एकदा भेटूया. Bye bye.
Bye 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 bye.
तर नमस्कार, आता मस्त आम्ही पोचलोय. रात्रीच्या वाजल्यात 11 वाजून 9 मिनटं.
काय ते?
काय सरळ तिकडं. तर मित्रांनो, आम्हाला फायनली रूम भेटलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आता मोनिश आणि यज्ञेश गेलेत रूम बघण्यासाठी. म्हणजे आम्ही एकत्र आलो होतो, तर आम्ही थोडा वेटिंग करत होतो. तर रूम आता फायनली आम्हाला भेटलेला आहेत. तुम्ही पाहू शकता.
वरती करा डायरेक्ट गाडी.
तर चला मित्रांनो, फायनल आता आपण पोचलोय मंदिर. इथं अर्धा फक्त काहीतरी 600 मीटर मंदिर आहेत आणि रूम पण मस्त एकदम भेटलेत. पाहू शकता तुम्ही रूम. तर चला, आम्ही चौघीजण आलेलो आहोत. करंदा पण गेले गाडी पार्किंगला आला, तर आपली बाकी मंडळी आता येते. तर चला, रूम नंबर आपली किती आहे?
308.
हे बघा आपली रूम. कसं गेले रूम पण. तर मस्त रूम आहे आपली बघा. 1 2 3. थांब जरा. आणि हा balcony, oh my god, balcony view र. हा बाथरूम बघू. <laughs> बाथरूम मध्ये कोणी कबड्डीची मॅच केलं आवरा मोठा. <laughs> ए रताले आहे, कोणी चोरून नेलं ना वाघी मॅक्षा. <laughs> टॉपचा एकदम.
चला चला.
<laughs> हे थांबा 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 थांबा. तर चला मित्रांनो, पहिल्या दिवसाचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट डे मध्ये दुसऱ्या दिवशी. Bye bye.
Bye bye.